नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सर्व महिला मैत्रिणींना महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आठ मार्च, जागतिक महिला दिन. आपण सगळ्या महिला तो आपापल्या परीने साजरा करतच असतो, पण मला हा आजचा दिवस जरा वेगळ्या परीने साजरा करावासा वाटला. त्याचे कारण म्हणजे त्या तिघी ही डॉक्टर शुभा साठे लिखित कादंबरी. खरंच त्या तिघी म्हणजे सावरकर घराण्यातील तीन स्त्रिया. आज महिला दिना दिवशी त्यांचे स्मरण करून तो साजरा करावा असे मला मनापासून वाटते. त्या तिघी म्हणजे यसुवहिनी, गणेश सावरकरांची पत्नी, यमुना वहिनी म्हणजेच स्वातंत्र्यवीर सावरकरांची पत्नी आणि शांताबाई म्हणजे डॉक्टर नारायणराव सावरकर ह्यांची पत्नी. या तिन्ही स्त्रिया अज्ञात समिधा बनून मूकपणे झिजल्या आणि राष्ट्राला समर्पित झाल्या. त्यांच्या त्यागाची, समर्पणाची जर आज आपण महिला दिना दिवशी स्मरण केले पाहिजे असे मला वाटते. आपल्या पतीच्या राष्ट्रकार्यात त्यांना पूर्णपणे पाठिंबा किंबहुना त्यांच्याच बरोबरीने या तिघींनी राष्ट्राकरिता प्रचंड मोठे बलिदान दिले आहे. तर सर्वप्रथम यसुवहिनी. यसुवहिनी यांनी आत्मनिष्ठ युवती संघ स्थापन केला होता. अभिनव भारत संघाचे क्रांतिकारक जेव्हा पकडले जात तेव्हा त्यांच्या स्त्रियांना धीर देणे, त्यांचे मनोबल वाढवणे ही कामं त्या करीत. आणि ह्या कणखर स्त्रिया जात्यावर स्वातंत्र्य कवी गोविंद यांची कवने गायच्या. आता माई सावरकर म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांची पत्नी स्वतः तात्यांबरोबर राष्ट्रासाठी कामं करीत होत्या. तात्या रत्नागिरीमध्ये जे समाजकार्य करीत होते तेव्हा माईंनी हळदी कुंकू समारंभ केला. सगळ्या जातीच्या स्त्रियांना गोळा करून त्यांनी हळदी कुंकू समारंभ साजरा केला आणि दाखवून दिले आणि सगळ्यांना पटवून दिले की हळदी कुंकू हा कुठल्या एका जातीसाठी नाही तर सगळ्या जातीतल्या स्त्रियांसाठी आहे. आणि शांताबाई सावरकर ह्या देखील तितक्याच कणखर होत्या. गांधी हत्येनंतर जेव्हा नारायणरावांच्या घरावर दगडफेक झाली तेव्हा या माऊलीने हातात कोयता घेतला व लोकांना सामोरी गेली. तर अशा या तिन्ही वीरांगना यांना माझे आजच्या महिला दिना दिवशी त्रिवार वंदन. जय हिंद, जय भारत.